Ahilyanagar जिल्ह्याच्या राजकारणातील चाणक्य अशी ओळख असणारे माजी मंत्री आणि भाजपचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे दुःखद निधन झाले आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर त्यांची प्रकृती अस्वस्थ होती. काल रात्री अचानक त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांना शहरातील साईदीप सह्याद्री हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. मात्र सकाळी त्यांची प्राणज्योत मावळली. Ahilyanagar जिल्ह्यातील राहुरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार होते. त्यांनी 6 वेळा आमदारकी भूषवली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांचे ते सासरे. Ahilyanagar तालुक्यातील बुऱ्हाणनगर येथे दररोज गावामध्ये दूध गोळा करून ते तालुक्याचे ठिकाणी विकत आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यापासून सुरुवात करत सरपंच ते थेट आमदारकीला गवसणी घालणारे भाजपाचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव कर्डिले यांचे तालुक्यासह जिल्ह्याच्या राजकारणात नेहमीच दरारा पाहायला मिळालाय. शिवाजीराव कर्डिले यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा अशा पक्षातून त्यांनी काम पाहिले. कर्डिले हे 2009 मध्ये अपक्ष म्हणून प्रथम निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लोकसभा निवडणूक लढवली, त्यात त्यांचा पराभव झाला. 2014ला पुन्हा आमदारकी लढवत त्यांनी विजय प्राप्त केला. आज अचानक त्यांची प्राणज्योत मावळल्याने मोठा धक्का त्यांच्या कार्यकर्त्यांना तसेच प्रमुख पदाधिकाऱ्यांना बसल्याचं बोललं जातंय. आज संध्याकाळी त्यांच्यावर राहत्या घराजवळ शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान जिल्ह्यातील राजकारणाचे चाणक्य आणि ज्येष्ठ मार्गदर्शकाची पोकळी निर्माण झाल्याची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
मान्य शिवाजीराव कर्डिले साहेब यांचा दुःखद निधन झालं आहे. आमदार साहेबांना, संग्राम भाई यांना हे 2-4 महिन्यामध्ये दुसरं मोठं दुःख त्यांच्या वाट्याला आलेलं आहे. शिवाजीराव कर्डिले हे अत्यंत धाडाडीचे नेतृत्व आपल्या नगर जिल्ह्याचं होतं. ते 6 वेळा आमदार झाले आणि त्यांनी नगर तालुका, राहुरी मतदारसंघ या दोन्ही ठिकाणी त्यांनी आमदारकीचा त्यांनी भोगलेली आहे आणि मोठ्या मताधिक्याने आत्ता त्या ठिकाणी निवडून आले होते. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी मोठा संघर्ष केला आणि त्या एक साधा कार्यकर्ता त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वाने एवढ्या मोठ्या पदावर गेले, मंत्री झाले आणि आज त्यांचा आज अत्यंत दुःखद ही घटना घडली. आम्हाला सर्वांनाच या ठिकाणी दुःख झालेलं आहे. आज संध्याकाळी, आज दुपारी अंदाजे 3 वाजता त्यांची अंत्ययात्रा राहत्या घरापासून निघणार आहे आणि ती बुऱ्हाणनगरच्याच ठिकाणी त्यांचा अंत्यविधी होणार आहे. तरी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी की 3च्या सुमारास ती तिथून निघणार आहे. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी अंत्यदर्शनाकरता घरी यावे असं मी आपल्याला सांगतो. धन्यवाद.
आज आपल्या जिल्ह्याचे आपल्या जिल्ह्याचे नेते शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं आज सकाळी दुःखद निधन झालेलं आहे. खरं तर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आणि विशेषतः नगर तालुका बुऱ्हाणनगर असेल, सरपंच पदापासून ते मंत्रिपदापर्यंत, सध्या ते जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करत होतो. अतिशय अनपेक्षितरित्या त्यांचं सकाळी ही घटना घडली. खरं तर विश्वास कुणाचाच बसला नाही. फक्त साहेबांना ॲडमिट केलं आहे, क्रिटिकल आहे एवढंच आमच्यापर्यंत निरोप होता. परंतु शेवटी हे सगळ्यांना स्वीकारावं लागलं आणि खरं तर 5 ते 6 वेळास त्यांनी आपल्या या जिल्ह्याचं आणि मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या भागातून आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अतिशय संघर्षमय त्यांचा हा संपूर्ण जीवन प्रवास होता. समाजकारण, राजकारण, सहकार क्षेत्रामध्ये आणि प्रशासनावर एक उत्तम पकड असलेला नेता आणि स्पष्ट वक्तेपणा असेल आणि त्यांच्या जाण्यामुळं निश्चित खूप मोठी आमच्या जिल्ह्याची उणीव किंवा पोकळी ही कधी न भरून येणार आहे. सगळ्याच क्षेत्रामध्ये त्यांचा दबदबा होता. एक ती सामान्यातला सामान्य कार्यकर्ता असेल तर साहेब आपले वाटायचे. त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला साहेबांच्या प्रेमापोटी आपण जर बघितलं असेल तर आज प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरातला माणूस, घरातली व्यक्ती गेलेली आहे. आणि मला वाटतं कर्डिले कुटुंब असेल, जगताप कुटुंब असेल, कोतकर कुटुंब असेल, नुकतंच काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी स्वर्गीय अरुण काका हे आपल्यातून गेलं आणि ह्या तिन्ही चारी कुटुंबियावर आणि संपूर्ण परिवारावर, जिल्ह्यावर खरं तर ही दुसऱ्यांदा खूप मोठी घटना घडलेली आहे. याच्यातून कधी ना उणीव म्हणजे उणीव कधीच भरून येणार नाही. मला वाटतं आम्ही सर्वच जण अक्षयच्या आणि संपूर्ण कर्डिले कुटुंबियाच्या पाठीशी आहोत. मी आमच्या मतदारसंघाच्या वतीने आणि जिल्हावासियांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने साहेबांच्या पवित्र आत्म्यास श्रद्धांजली अर्पण.